छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा राज्याभिषेक सोहळा झाल्याच्या नंतर श्रीशैलमला जातात आणि श्रीशैलच्या ह्या सगळ्या संस्कृतीचं, परंपरेचं ते दर्शन घेतात. आणि म्हणून शिवरायांच्या घराण्यामध्ये आलेला जो वारसा आहे, संभाजी राजांच्या घराण्यामध्ये जो आलेला वारसा आहे तो शाक्तांचा आहे, स्त्री स्त्री राज्याचा आहे, श्रीशैलमचा आहे. आणि म्हणून संभाजी राजांची सासरूवाडी शृंगारपूर हे मातृसत्तेचं, स्त्रीसत्तेचं, शाक्त परंपरेचं फार मोठं केंद्र आहे. संभाजी महाराजांचा कालाभिषेक जो झाला तो याच परंपरेप्रमाणे झाला. संभाजी महाराजांच्या सासूरवाडी वाडीकडच्यांची नावं रानोजी किंवा या प्रकारची जी नावं आहे ती श्रीशैलमच्या किंवा मातृसत्तेच्या परंपरेशी जवळीक असणारी ही नावं आहे. नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये मी नितीन सावंत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण मावळतीच्या स्त्री राज्याची गणराज्ञी हरितीच्या संदर्भाने आज आपण बघणार आहोत. भारतामध्ये मातृसत्ता, स्त्री सत्ता हे मावळतीकडे जात असताना आणि पितृसत्तेचा उदय होत असताना, पुरुष वर्चस्ववादी राजवटींची स्थापना होत असतानाच्या अशा काळाची सगळ्यात विद्वान, सगळ्यात ब्रिलियंट आणि मोठं राज्य सांभाळणारी हरिती नावाची गणराज्ञी होऊन गेली. हरिती, हारिती आणि हरित असे तीन स्वतंत्र नाव आहेत. हरितीची मुलगी हरिती आणि तिचा मुलगा हरित हा वैयाकरण धर्मसूत्रकारांमधला सगळ्यात ब्रिलियंट मानला जातो. हरितची धर्मसूत्रे ही फार फेमस आहेत. हरिती ही नालंदा विद्यापीठाच्या समोर अधिकृत मान्यता पावलेली आणि पूजनाची मुख्य गणराणी होती. म्हणजे बौद्ध भिक्षूंचे जे प्रचारक बाहेरच्या देशातून आले त्या चीनी प्रवाशांनी आपल्या डायऱ्यांमध्ये, नोंदीमध्ये नालंदा विद्यापीठाच्या समोर हरितीची पूजा होत असल्याचं मांडलेलं आहे किंवा हरितीच्या अधिकृत विविध शिल्प आणि मूर्त्या सुद्धा भारतात सापडलेल्या आहेत. तर ही हरिती ही दक्षिण भारतातल्या आंध्र प्रदेशातल्या श्रीशैलची, श्रीशैल्यमच्या गणरा राज्याची गणराज्ञी होती. कृष्णेच्या खोऱ्यामध्ये, कृष्णा नदीच्या समारोपाच्या खोऱ्यामध्ये तिचं फार मोठं एक स्वतःच एक राज्य होतं. आणि हे राज्य इतकं भरभराटीला आलं होतं की इथे विविध प्रकारच्या महाडिबेट चालायच्या. सुबत्ता आल्यानंतर विद्वत्ता येते आणि सुबत्तेच्या विद्वत्तेच्या नंतर होतात डिबेट. म्हणून या महाडिबेट हरितीच्या स्त्री राज्यात होत असत. तिथे वैद्यकशास्त्राची डिबेट असेल, तिथे पाकशास्त्राची डिबेट असेल, तिथे शवशास्त्राची, मानवी मेंदूवर, मानवी शरीरावर शवचिकित्सा केलेल्या डिबेट असतील किंवा दातावर शस्त्रक्रिया करणारी दंतेश्वरी असेल, अशा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांमध्ये तरबेज असणाऱ्या चौसष्ट योगिनींचं सगळ्यात मोठा वावर हा हरितीच्या स्त्री राज्यामध्ये मानला जातो. आणि म्हणून हरितीच्या स्त्री राज्याने ही भारताला सगळ्यात विद्वत्तेची आणि सगळ्यात मोठी देण या देशाला दिलेली आहे. भारतामध्ये ज्या ज्या पूर्वीला मातृसत्तेमध्ये ग्रेट गोष्टी होत्या त्याला पुढे नकारात्मक भावामध्ये लोटण्यात आलं. अमावस्या ही हरितीची एक ग्रेट उपासनेचा दिवस होता. काळी रात्र किंवा रात्र सुद्धा नवरात्र उत्सवात फार महत्वाचा आहे. आपण रात्रीचा उत्सव मानतो हा, परंतु काळ्या रंगाला रात्रीला अलीकडे अशुभ ठरवण्यात आलं आणि अशुभ ठरवल्याच्या नंतर या देशामध्ये बऱ्याच गोष्टींचा नकारात्मक भावामध्ये त्याचा लोटण्यात आलं. आणि म्हणून हरिती ही काळ्या रंगाचं प्रतीक असणारी, काळ्या रंगाला महत्व देणारी, रात्रींना महत्व देणारी ही गणराज्ञी आहे. आणि या हरितीच्या स्त्री राज्यामध्ये जगभरातले डिबेट करायला लोक येत असत असं म्हटलं जातं. बौद्ध परंपरेमध्ये शंकराचार्यांनी अनेक बौद्ध आचार्यांना डिबेटमध्ये हरवल्याच्या नंतर दिग्नाग, वसुबंधू, धर्मकीर्ती यासारखे बौद्ध आचार्य हरितीच्या गणराज्यामध्ये गेले आणि त्यांना हरितीच्या गणराज्यात द्वैती मनाचा सिद्धांत सापडला आणि मग त्यांनी शंकराचार्यांना डिबेटमध्ये हरवलं. माणसाला दोन मेंदू असतात या प्रकारची मांडणीच हरितीच्या स्त्री राज्यात झाली होती. त्यानंतर पुढच्या काळामध्ये सगळे अब्राह्मणी लोकप्रवाह, पंथ प्रवाह हे हरितीच्या स्त्री राज्याचे देणे असं म्हटलं जातं. संत नामदेव म्हणतात एकदा तरी मी श्रीशैलमला जाईल आणि मनाचा बळी देईल, त्या प्रकारचा त्यांनी अभंग लिहिलाय. त्यानंतर चक्रधर स्वामी हे हरितीच्या स्त्री राज्यातल्या योगिनींशी चर्चा केल्याचं, डिबेट केल्याचं दिसतंय. त्यानंतर महात्मा बसवेश्वरांच्या लिंगायत धर्माचे दोन महान आचार्य अक्का महादेवी आणि आलम प्रभू हे हरितीच्या स्त्री राज्यातून आलेले होते. त्यानंतर वारकरी लिंगायत महानुभावांचे पुरावे जसे हरिती स्त्री राज्याशी जोडलेले दिसतात, त्याच्यात सगळ्यात महत्वाचा नाथ परंपरेचे गुरु गोरक्षनाथ हे हरितीच्या स्त्री राज्यात गेले असताना आपल्या गुरुला शोधण्यासाठी त्यांचे शिष्य मच्छिंद्रनाथ आपल्या गुरुला आणण्यासाठी हरितीच्या स्त्री राज्यात श्रीशैलमला जातात. अशा प्रकारे सगळे अब्राह्मणी पंथ प्रवाह हे हरितीच्या स्त्री राज्यातून विकसित होऊन येतात, समतावादी होऊन येतात, स्त्रियांचा वारसा घेऊन येतात. आणि म्हणून भारतामध्ये अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये दक्षिण भारतीय स्त्रीराज्यांचा फार मोठा प्रभाव महाराष्ट्रावर राहिलेला आहे आणि दक्षिण भारताच्या स्त्रीराज्यांनी देशाला बरंचसं काही दिलेलं आहे. आणि म्हणून दक्षिण भारताच्या सगळ्या चित्रपटसृष्टीचा केंद्रबिंदू हा मातृसत्ता, स्त्री सत्ता असते. देव्या त्यांच्या चित्रपटांचा केंद्रबिंदू असते. त्याचं कारणच आहे कारण दक्षिण भारतीय राज्य आजही मातृसत्ता, स्त्री सत्ता प्रधान आहेत. जसं की केरळामध्ये आजही शबरीमाला जे मंदिर आहे, या शबरीमाला मंदिरामध्ये प्रवेश करताना काळे कपडे घालावे लागतात. काळे रंग आणि शबरीमाला मंदिराचाही असा जवळचा संबंध आहे. आणि म्हणून दक्षिण भारतीय द्रविड कल्चर हे काळ्या रंगाला महत्व देणार आहे. दक्षिण भारतीय द्रविड कल्चर हे मातृसत्ता, स्त्री सत्तेला, स्त्री दैवतांना, कंटेंटला त्यांना महत्व देणार आहे. आणि म्हणून आपणही मातृसत्तेचा, स्त्री सत्तेचा वारसा हरवू देता कामा नये. नवरात्र उत्सवातली ही भारतावर सर्वात मोठा प्रभाव टाकणारी हरिती आपण बघितली.
ही हरिती नालंदा विद्यापीठावरही आपलं अधिराज्य गाजवत होती. नालंदा विद्यापीठातले स्टुडंट तिचा अभ्यास करत होते किंवा तिच्या पूजनाशिवाय नालंदा विद्यापीठाची सुरुवात, सकाळची सुरुवातच व्हायची नाही. आणि म्हणून हरितीला आपण समजून घेऊया, यापेक्षाही आणखीन हरितीचा चांगला अभ्यास करूया. दक्षिणेच्या श्रीशैल्यमला एकदा तरी भेट देऊया. ज्या दक्षिणेच्या श्रीशैल्यमनी नागार्जुन, धर्मकीर्ती, वसुबंधू, दिग्नाग यांसारखे महान आचार्य विकसित करून दिले, ज्यांनी नामदेवांना प्रेरणा दिली, ज्यांनी चक्रधरांना, बसवेश्वरांना, नाथपंथाला प्रेरणा दिली, ते हरितीचं स्त्रीराज्य समजून घेऊया. मी या ठिकाणी हरितीच्या स्त्रीराज्याला माझा साष्टांग दंडवत करतो, नमन करतो.